धन्य धन्य निवृत्तीनाथा, काय महिमा वर्णावा या अभंगाच्या जयघोषात वारकरी संप्रदायाच्या पताका हातात घेत, डोक्यावर कलश आणि तुळशीपात्र, टाळ, मृदुंग, पखवाज आणि विनांच्या निनादामध्ये संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी मंगळवारी सकाळी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करत आषाढी वारीला सुरुवात झाली. या पालखी सोहळ्याचं खंबाळे, अंजनेरी, महिरावणी या ठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर पालखी पिंपळगाव बहुला गावात पोहोचताच ग्रामस्थांनी भावपूर्ण स्वागत केलं. यावेळी ग्रामस्थांकडून वारकऱ्यांना थंड पाणी आणि बिस्किटांचं वाटप करण्यात आलं. दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. कार्यक्रमाच्या निमित्तानं माजी नगरसेविका इंदुबाई नागरे यांच्या हस्ते पालखी ट्रस्टच्या विश्वस्तांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला पिंपळगाव बहुला या ठिकाणी शेकडो ग्रामस्थ आणि वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यानंतर निवृत्तीनाथ महाराजांची पालखी सातपूरकडे पुढील मुक्कामासाठी प्रस्थान करण्यात आलं. वारकऱ्यांचा उत्साह, भक्तिभाव आणि टाळमृदुंगांच्या गजरामध्ये संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. vedh news साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.